निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस गिरीश महाजन आता ते पक्षाचा आपल्या त्या पार्टीचा अंतर्गत वाद आहे आलवेला आहे असं मी म्हणत नाही मला वाटतं की अमित शहा जी येऊन गेलेत पण तोडगा निघू शकला नाही आता हे तीन तिघाडा काम बिघाडा सगळं काम चाललेलं आहे या आपण पाहतो एक विरुद्ध कसे स्टेटमेंट चाललेले आहेत आणि सरकार म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार म्हणून एकत्रित काम करताना दिसत नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही केवळ सत्ता खुर्ची यासाठीच भांडणं आहेत आणि त्यासाठी ते भांडत आहे नरड यांना आता ते मला वाटतं की त्याच्या ईडीचा पण प्रवेश झाल्याची मी काल बातमी ऐकली आहे तर म्हणजे याची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी व्हावी या संदर्भामध्ये जी भूमिका जो जे काही धागेदोरे आहेत खालून वरपर्यंत केवळ एखाद्याला पकडून हा प्रश्न सुटणार नाही यातले जे जे काही समावेश आहेत जे जे काही या स्कॅममध्ये आहेत त्या सगळ्यावर कारवाई व्हावी आणि ती तातडीनं व्हावी अशी आमची मागणी आहे त्याला तोडून मोडून दाखवलं गेलं मागचं आणि पुढचं काय दाखवलं गेलं नाही खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरोश्यावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम काही ठराविक मीडिया ही करते आहे ती जाणून बजून करते आमची भूमिका स्पष्ट आहे जे आमच्या राहुलजी गांधींनी आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाची आहे मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्याने एवढा वेळ मिळाला तर तेवढाच दाखवल्या गेला पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं या देशामध्ये अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा या देशाच्या एकात्मतेला सार्वभौम अखंडतेला हा खिन्नार पाळायची होती त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केलं कारण अतिरेक्याला कुठला धर्म नसतो हेही मी त्या ठिकाणी म्हणालो पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवून पाठवलं कारण सव्वीस वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून ठेवलं म्हणून मी या माझ्यामुळे माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारानुसार आणि विष्पाप लोकांचा बळी गेलाय त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतो आहे पण मीडियानाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण दाखवा अर्धवट दाखवून देशातील लोक दूषित म्हणजे सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मोडून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये माझी भूमिका ही स्पष्ट होती ही पहिल्यांदा धर्म विचारतायत अतिरेकानं एवढा वेळ मिळाला त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम देश कमजोर करना चाहिए काम तो पाकिस्तान का होता अस मज मत हो नहीं वो क्या कहा उसके ऊपर मेरा ध्यान देने की मुझे जरूरत नहीं सवाल यही आता है कि कल जो मैंने कहा था वो आधा तोड़ मरोड़ कर बताया गया मैंने ये कहा था कि जहां पे जिन इनोसेंट और निष्पाप लोगों की जान टेररिस्ट ने ली थी और जा धर्म और कलमा पढ़ने के पढ़ाने को बोला था अगर इसके पीछे पाकिस्तान की मंशा यही है कि हिंदुस्तान को कमजोर करने का हिंदुस्तान के एकात्मता को और सार्वभों को फेंच पहुंचाने का हिंदुस्तान के अंदर में आपस में लड़ाने का यह मंशा पाकिस्तान की थी और टेररिस्ट को वह पढ़ाकर भेजा गया अब मैंने ये कहा था कि टेररिस्ट को तो समय नहीं होता है धर्म और जात कुछ लिए पहली बार हुआ है कि ये ऐसा इस तरह की बातें करके इस तरह का पूछ के किसी की जान लेना तो मेरा उतना ही बताया आगे पीछे का बताया नहीं इसको तोड़ मरोड़ कर बताया गया इससे किसी को ठेच पहुंची हो किसी को दर्द हुआ हो या किसी के भावनाओं को तो मैं उसके लिए अपलोइस हूं मैं उसके लिए माफी मांगूंगा और मेरे बोलने का आधा बताकर जो अपना सत्ताधारियों का केंद्र सरकार का या इंटेलिजेंस का जो उनका फेल्योर है वो छिपाने के लिए आधा तोड़ मरोड़ बताकर गुमराह करने की बात होती है मैं जितने भी इनोसेंट लोगों की जान गई है जात धर्म पूछकर और उसी के बारे को लेकर मैंने बोला था कि अतिरिक्त या टेररिस्ट को इस तरह से समय नहीं होता है पर इस बार पहली बार हुआ है कि जो इधर आने के बाद में धर्म को पूछ गोली मारी गई और उनकी जान ली गई तो इसको ये मतलब नहीं था पर उसको जिस ढंग से पेश किया गया निश्चित रूप से हमें बहुत बड़ा दर्द हुआ है और हम लोग जिनकी जिन जिन लोगों को इसमें टेररिस्ट ने जान ली उसके लिए उनके भावनाओं को ठेक पहुंचाए हम लोग निश्चित रूप से माफी बनाए मराठी